बेकार आलोय आपल्या नाईट आहे तिकडच. संपलं पैसा आहे जवळ किती 40 30 20 रुपये राहिले. चहा पावडर नाही आधी बंद कर ती माईक बंद कर की आता. अजून ते चालू होतं.
नाही झाला.
उद्याच्याला नरवण्याला ओपनचं भव्य आणि दिव्य असं मैदान आयोजित आहे आणि या मैदानाची ऑनलाईन नोंद चालू आहे. आज राज्याला गट फाटणार आहेत. अजून कुणाला गाडी नोंदवायची इच्छा असेल त्या बैलगाडी मालकांनी गाड्या नोंद करून घ्या. आतापर्यंत फक्त 130 बैलगाडी मालकांच्या गाड्या नोंदी झालेल्या आहेत. अजून कुणाला गाडी नोंदवायची असेल गाडी नोंद करून घ्या, कारण एक नामवंत मैदान आहे. 120 वर्षाची परंपरा या मैदानाला आहे. वळा पहिला सेमी वळा विकास कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ पळसगाव आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगील सोहळा आणि या सोहळ्यातला पहिला सेमी सुटण्यासाठी सज्ज झाला. 1 नंबरवरती शंकर आणि वजीर, 2 नंबरवरती वाईकरांचा सर्जा आणि बलवा, 3 नंबरवरती हिवरवाडीकरांचा नाग्या, 4 नंबरवरती उंबरगावकरांचा डॉन आणि डमरू, 5 नंबरवरती महालक्ष्मी प्रसन्न युवराज मंडप सालशिंदेकरांचा किसना आणि हरण्या, 6 नंबरवरती बागे आणि काशी आणि 7 वरती वाकेश्वरकरांची गाडी आहे. असा या मैदानातला पहिला सेमी सुटतो आहे. हा 1 नंबर तासातले गावाले आपणच पुढे गेला, आपणच थोडस मागे या. लांबून बैल आलाय, अन्याय होता कामाने आणि सोडणारा कोपरा कोणीही पुढे यायचं नाही. चला चला मागे चला, करा गाड्या उभ्या करा. सेमी एकशे बैलगाडी मालक सुट्टी मेकर सीमे गट वेगळे होते. आता सीमेला चूक होता का म्हणे, चुकला की निकालाला गुलाला मुकला. सुटला पहिला सीमे सुटला. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व काशी आणि बाकी याच दोनानं दहिवडीकरांचं मैदान गाजवलं होतं आणि या मैदानात हा घरचा असता फायनल साठी पात्र ठरला. सेमी फायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1चा निकालाचा क्रमांक 6 वर धावलेली गाडी आई अंबा भवानी माता प्रसन्न अर्जुन सावे बाबा खाने दहिवडी यांचा घरचा असतात. या गाडीचा एक नंबरला बैलगाडी मालकाचं त्यामध्ये बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
कमी जरा पुढं जरा.
7 ते युती केली सर्वांनी.
छत्री काय नाही असली छत्री.
बाबा खंडे मित्र सगळेजण एकोटी आणि एकीचं प्रतीक. फक्त मागच्या सीमेला तेवढा मोकळा ठेवलाय, बाकी सगळे वर आले. वळा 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 या मैदानातला सेमी फायनल दोन वळा. दोन मध्ये एकला आई तोंडावाले प्रसन्न सूर्यवीर अजिंक्य कदम गिरवी. दोन वरती भैरवनाथ प्रसन्न राजे एंटरप्राइजेस पळसगाव. तीन वरती डोंगराई प्रसन्न दत्ताभाऊ पवार हिंगणगाव. चार वरती जयमाला प्रसन्न स्वामीनाथ इंजेकर पाली. पाच वरती JW Marriott Pune. सहा वरती तेजस प्रमोद फडतरे आणि सात वरती नागराज प्रसन्न अंजली पवार त्रिशा कमाने चित्रे यांचा वॉन्टेड खेड शिवापूरकरांचा भारत. हा सेमीफायनल या मैदानाचा दोन सुटतोय. वाळा दोन वळा. दोन मध्ये एक नंबरला सूर्यवीर अजिंक्य कदम गिरवे गिरवेकरांचा मथुर आणि रायफल. दोन नंबर तासावरती राजा एंटरप्राइजेस पळसगावकरांची गाडी. तीन नंबरवरती दत्ता पवार हिंगणगावकर आहे. चार नंबरवरती स्वामीनाथ इंजेकर पालीकरांचा हरणे आणि मल्हार आहे. पाच नंबरवरती JW Marriott पुणेकरांचा शाहीर आणि खंडे आहे. सहा नंबरवरती तेजस प्रमोद फडतरे यांचा सम्राट आणि डमरू आहे. आणि सात वरती त्रिशा कामाने चितळीकरांचा वॉन्टेड आणि भारत आहे. आता या मैदानातला दुसरा सेमी सुटतोय. पहिल्या सीमेत घरचा असा सुंदर असा फायदा पात्र ठरला भाग्य आणि काशी. त्याबद्दल आधी धुरकरी तरी बाबा खांडे दहिवडी यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
शुभे छत्री बंद कर. छत्री पकडाय कोण नाही, छत्री बंद कर.
वळा सेमी दोन वळा. विकास कलाकार सांस्कृतिक मंडळ पळसगावकरांचा एक दुसरा एक बैल मैदान या मैदानातला दुसरा सेमी सुटतोय.
बंद कर.
काय झालं, एक वाळा की दुसरा वाळा, दुसरा वाळा की तिसरा वाळा, सगळ्यांनीच गाड्या माघारी वळवल्या. परंतु वर लक्ष द्या, काळ कुट्ट ढग आले, पावसाची शक्यता आहे. वेळ लावू नका, गाड्या उभ्या करा. पाऊस आला की सगळा प्रॉब्लेम होणार, बैलही गाराटणार आणि आपणही गाराटणार आणि गाराटल्यावर काय होतं आपल्याला माहिती आहे.
फडका नाही पाहिजे. फोटो चिटकवले ते काय पुढं?
त्यामुळे पाऊस यायच्यात सगळे सेमी झाले पाहिजे. करा गाड्या उभ्या करा.
वळवळ करणारे खाली पट्टे आणि पट्टीच्या पुढे चुकून पाय आला गाडी बाद आहे, आपल्याला देखील माहिती आहे. काय एक चूक आपल्याला आराम करू शकते. करा पट्टीचा योग्य तो वापर करा आणि झेंडा पंचाला सहाय्य करा. या गाड्या पटापटावर घ्या. मागं तीन वाले सज्ज करायचे, सेमी तीन वाले मागं सज्ज करायचे. थोडं साडेले सगळं गाडी आहे तिथे शेजारी. गावात गावात थोडं साडेले ना गाडी आहे तिथे अलीकडे. अरे राहणार का गाडी उभी राहणार का? 5 नंबर तास. 5ला शाहीर आणि खंड्या, 4ला हरण्या आणि मल्ला, दोघांची चुळबुळ चालली. ते थांबले तर इकडे 2 नंबर तासावर हल्ला. करा गाड्या उभ्या करा. 5 नंबर तासावले बैलगाडी मालक सुट्टी मेकर पुणेकर. 4 वाला हल्ला तर 4 आणि 5 मध्ये चुळबुळ चालली आहे. अरे झेंडा पडायला यांची तोंड फिरायला एकच टायमिंग होणार आणि परत म्हणणार झेंडावाल्यानं चूक केली. आपल्या चुका आपण मान्य नाही करणार, बैल नाही दाबून धरणार. फक्त झेंडावाला चुकला की अख्खा झेंडावाला बदनाम होतोय. झेंडावाल्याला फक्त दोनच डोळा आहेत. आपण असंख्य जण खाली आहात, आपल्या गाड्या फक्त व्यवस्थित उभ्या करा. चकुल्या राहतोय का बैल आपल्याला उभा? त्यासाठी खाल्लं पिल्लं पाहिजे, बॉडी मजबूत केली पाहिजे. बैल काय जास्त हलत अशी ताकद आणली पाहिजे. छकुल्या हलतोय वाऱ्यानं. सुटला पळसगावकरांच्या मैदानातला दुसरा सेमी सुटला आणि दुसऱ्या सेमीमध्ये एकूण 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार आणि बाजी मारली हल्ल्याकडून. अशी हत्यारी पाहिजे तो मधनाला की हाताचं झालं निघाली होतायचं असं नाही. इथं.
सोमाड्यावर वाकळवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
बॅटरी झाला की मोठा
सुंदर अशी गाडी पळाली. चितळीकरांचा वॉन्टेड पळाला डावीला आणि उजवीला पळाला रमेश शेठ निमळे खेड शिवापूरकरांचा भारत.
विराट सेमी किती? विराट सेमी किती?
सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र गेली. सोमानावर वाकळवाडीकरांच्या बद्दल सोमासाठी या ठिकाणी आकाश पवार आणि पलवान रतन कमान यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आहे. सुट्टी मेकर पांडा ठोंबरे यांच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. आणि रफिक मुलाने आपल्यासाठी देखील या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपलं बक्षीस मालकाच्या घ्यायचं आहे. होय, या माग या मागा सेमी 3 वाला या मागा वळा सेमी फायनल या मैदानात 3 वाला 3 मध्ये सुद्धा लढत पाहायला मिळणार आहे.
सगळी बैल सोबत आलती.
1 वरती स्नेहा सुदाम पवार उजवी राशी, 2 वरती कैलासवासी नगरसेवक अशोक वाघमोडे देवा ड्रायव्हर माळशिरस यांचा लकी डॉन काळे सर मालेगाव चैतन्य बुद्धवार यांचा माऊली.
करेक्ट 3:30 वाजता बॅटरी कोणाजवळ तरी दे.
3 वरती खंडोबा प्रसन्न नामदेव फौजी नामदेव फाळके फौजी पळसगाव यांचा काळी स्पीड किंग सैतान. 4 वरती डोंगरबाबा प्रसन्न ओंकार बाळासाहेब गोळे ब्रह्मा रवी अण्णा शिरगावकर पृथ्वी पेडगाव हिंद केसरी रंजा.
3:30 वाजता मोबाईल घेऊन येऊया. तिकडे जा.
5 वरती आहे गावदेवी प्रसन्न नरेंद्र शेठ गोमारे कर्जत कोल्हारे. 6 वरती आहे तुळजाभवानी प्रसन्न कुमारी लावण्या राहुल चव्हाण कचेगाव. आणि 7 वरती लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम. हा सेमी फायनल या मैदानात 3 सुटण्यासाठी सज्ज होतोय, ज्या 3 मध्ये लढत पाहायला मिळणार. आता सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरली. उजवीला पळाला पब्लिकला खेड शिवापूरकरांचा खार आणि त्याच्यासोबत पळाला चितळीकरांचा वॉन्टेड. हा चितळीकरांचा वॉन्टेड याच आज कारण आणि धडकल्यानंतर दात पडले डायरेक्ट दुसरा झाला आणि त्याच आजाराला या ठिकाणी आजाराने त्याला घेरलं.
ए, फोन आपण
आता या ठिकाणी नावा रूपात यायला लागलाय.
काय म्हणतो?
आता चितळीकरांचा वॉन्टेड दिसायला बारक्याला सारख्या, परंतु काम एक नंबर आहे.
उडायला दाखवर खालच्या. नको नको राहू.
आणि मागं नेवरीला मैदान झालं, त्या मैदानात हाच जोड पळा होता. त्याने त्या मैदानात एक नंबरचा मान पटकावला होता. आता भारत आणि वॉन्टेड. वाकत वाकत पुढे चाललेले एक नंबर तासातले या ना मागा.
या ठिकाणी भारत आणि वॉन्टेडची सुंदर अशी गाडी पळवली सोमा ड्रायव्हर वाकळवाडीकरांच्याबद्दल सोमा दादा या ठिकाणी या भारत बैलाचा मालक गणेश शेठ टिपरे शिवापूर यांच्याकडून 1000 रुपये बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500 रुपयाचं पारितोषिक आलं.
मोबाईल बंद
आपलं मनापासून धन्यवाद. बैलगाडी मालक काय पावसाची वाट बघताय काय?
बंद कर असं. वर चल चल.
आकाश पवार आणि रतन कमाने चिंचळीकर यांच्याकडून समालोचन करण्यासाठी 500चे बक्षीस दिलं.
सीधे.
आपलंही मनपूर्वक धन्यवाद.
अरे छत्री चालली उडून जाईल फक्त उडून.
जाम धर तिकडे बाहेर.
सुट्टी मेकर पावसाची
हे आणू नको, आता
उभा राहा.
वाट बघू नका.
आता आणू नको, आता आणू नको, आता आणू नको, बाहेर काढ.
आणि पुढे चाललेले मोबाईल मध्ये शूटिंग करणार. बाळा इकडे लाईव्ह चालू आहे ना, घरी गेल्या संध्याकाळी तुला पाहिजे तसं कट करून घे. बिनकामाचा बैलांना दणका दिला, तू एका साईडला मोबाईल एका साईडला, परत गोळा पहिल्यांदा तुला उचलणार, पहिला मोबाईल उचलणार आणि मग राहिला साईडला तुला उचलणार.
वर चल, वर चल, वर चल.
कशाला पुढे चाललाय? जीव धोक्यात घालू नका. आपला अजून व्हायचंय जायचंय. आता एक तर तरण्यालाच मिळेना झाली, चांगला असून मोडला तर अवघड परिस्थिती आहे.
लेन्स पुसायला लागणार आहे.
मंगेश शेठ भडतरे हे या ठिकाणी वेळात वेळ काढून मैदानासाठी उपस्थित झाले. आपलंही सहर्ष स्वागत. कार्लूस पहलवान
पेरूचा कागद घ्यायचा मग.
तुला हे ते प्लेट असला नाही.
या बैलगाडी मालकाचं जरा म्हणणं ऐकून घ्या. दुसऱ्या सीमेचा त्यांना एकदा निकाल दाखवा.
कसं आहे ते
गाडी
दुसरा आहे काय पाणी शोषत नाही.
निघतं की रे पण
राहणार का हो बैलगाडी मालक? गाड्या उभ्या करणार का?
वर टकल्यात लागते मला बाहेर. इकडे जरा खाली.
एक नंबर तासातले वाकून का आता बैलाचा मुका घ्यायचा आहे काय तुम्हाला?
त्याला काय थांबा पाहिजे काय?
वाकून बघणार.
थांब बाबा.
एकला रुबाब आणि गोले आहे, दोनला लक्की आणि.